तळागाळातील गरीब होतकरू खेळाडूंच्या खेळाबाबतीत अडचणी सोडवून खेळाडू घडविण्याचे कार्य करण्याकरिता व खेळ खेळाडू कोच यांचा विकास घडवून आणण्यास व क्रीडाविषयक अन्यायकारक धोरणाविरुद्ध लोकशाही मार्गाने लढा देण्यासाठी खेल प्रकोष्ठ स्पोर्ट्स विंगची स्थापना करण्यात आली. नुकत्याच लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त खेल प्रकोष्ठ स्पोर्ट्स विंगद्वारे नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. रामदास आठवले, राष्ट्रीय अध्यक्ष आर पी I तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, भारत सरकार यांच्याद्वारे एक ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी राज्य कार्यकारिणी जाहीर करून राज्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. स्पोर्ट्स विंगचे राष्ट्रीय अध्यक्ष दिनेश खांडा, राष्ट्रीय सहसचिव प्रदीप जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य स्पोर्ट्स विंगची स्थापना करण्यात आली. याप्रसंगी रामदास आठवले, प्रदीप जाधव, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजू दवणे, महासचिव अरविंद साळवे, प्रीतम गाडे, आझिम काझी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून उपस्थित असलेल्या स्पोर्ट्स विंगचे राज्य पदाधिकाऱ्यात बाबासाहेब सुतारे राज्य सचिव, सोनल रंगारी राज्य सहसचिव, गोपाल इसावे राज्य उपाध्यक्ष, मनोज पतंगे राज्य उपाध्यक्ष, गणेश काकडे, प्रतीक ढाकणे, राहुल बहादे, कविता दवणे यांना राष्ट्रीय अध्यक्ष आर पी I तथा केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी नियुक्तीपत्र देऊन सन्मानित केले. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना पुढील कार्याकरिता शुभेच्छा देण्यात आल्या.
सर्व अधि- अधिकाऱ्यांना प्रथमतः महाराष्ट्रातील नवनिर्वाचित सर्व खेल प्रकोष्ठचे अधिकारी, पदाधिकारी यांना मी धन्यवाद देतो. आपण सर्वजण सकाळपासून आलात आणि प्रतीक्षा केली, सरांना भेटलो आपण. माननीय मंत्री महोदय रामदासजी आठवले साहेब यांची भेट झाली, त्यांच्या हस्ते तुम्हाला सगळ्यांना सन्मानित करण्यात आलं आणि स्वतः रामदास आठवले साहेबांनी वेळ देऊन, वेळातला वेळ काढून त्यांनी आपल्या सर्वांना सांगितलं की खेळाच्या बाबतीत कुठलीही समस्या असू द्या, ती समस्येचं मी निरासन करेल. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष दिनेशजी कांडा सर यांच्यामार्फत आपण आज इथपर्यंत आलो आणि आपल्याला सर्वांना नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. विशेषतः मी खरं तर सगळ्यांच्या आपल्या या टीमकडनं अभिनंदन करतो.
Vidarbha news bureau, Amravati.